नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत चमचमीत दोडक्याची भाजी, जी की तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता. जे नाक मुरडतात ना ह्या भाजीला बघून ते सुद्धा आवडीनं खातील, एवढी छान ही दोडक्याची भाजी होते. त्यासाठी मी इथं पावशेर दोडका हा घेतलेला आहे. दोडक्याचा समोरचा भाग आणि मागचा भाग हा काढून घ्यायचा आणि चांगला हा दोडका असा सोलून घ्यायचा आहे. दोडक्याला सोलून घेतलं की त्याला मधोमध काप करून बारीक बारीक पीसेसमध्ये असा कट करून घ्यायचा आहे. इथे मी सर्व दोडका हा कापून घेतलेला आहे. या प्रकारे दोडक्यामध्ये घालण्यासाठी 2 चमचे तूर डाळ, 2 चमचे मसूर डाळ ही तासभर भिजत ठेवलेली होती. गॅसवरती कढई ही गरम करत ठेवायची. कढई गरम झाली की 1 चमचा तेल, तेल छान गरम झालं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरा टाकायचा. लसूण जाडसर कांडून घेतलेले ते टाकायचे. बारीक चिरून घेतलेला एक कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा हा आपल्याला इथे खूप जास्त लाल असा करायचा नाहीये. थोडेसे कढीपत्ता, 1 टोमॅटो बारीक कापून घेतलेला टाकून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो हे चांगले नरम पडावे यासाठी इथं चमचाभर मीठ टाकायचं. यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा धना जिरा पावडर, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आणि एक अर्धा मिनिटभर आपण हा मसाला सर्व परतून घेणार आहोत. टोमॅटो आणि कांदा हा चांगला नरम पडला की त्यामध्ये भिजून घेतलेली डाळ ही टाकून घ्यायची. बारीक गॅसवरती डाळ ही सतत परतत राहायची, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत डाळ ही परतायची. बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये चिरून घेतलेला दोडका हा टाकायचा. दोडक्याला 1 मिनिटभर परतायचं, जेणेकरून सर्व मसाल्याची चव ही त्या दोडक्यांमध्ये उतरेल. या भाजीमध्ये आपण पाणी हे टाकत नाहीये, वाफेवरती ही भाजी आपण करणार आहोत. त्यासाठी एक 5 मिनिटं बारीक गॅसवरती झाकण लावून भाजीला शिजवून घ्यायचंय. दोडक्यामध्ये कसं पाणी राहतं त्यामुळे भाजीला पाण्याची गरजही लागत नाही. मस्त असा दोडका शिजला जातो. बघा इथं भाजी ही आपली छान अशी शिजलेली आहे. यामध्ये एक अर्धा चमचा गरम मसाला शेवटी टाकायचा, जेणेकरून भाजीला चव ही खूपच छान येते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर टाकला तरीही चालेल. ही भाजी तुम्ही एकदा नक्की करून पहा, सर्वांना खूपच आवडेल. नाक मुरडणारे सुद्धा आवडीनं ही भाजी खातील. टिफिनला म्हणा किंवा गरम गरम चपाती भाकरीसोबत ही भाजी खायला खूपच छान लागते. तुम्हाला सुद्धा व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.